हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडतोय सरवडे येथे वैकुंठ गमन सोहळा. नमस्कार, व्हिजन मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा व सीमाभाग वारकरी संप्रदायाच्या वतीने संत तुकाराम वैकुंठ गमन सोहळा राधानगरी तालुक्यातील सरवडे येथे अठरा जानेवारी ते सत्तावीस जानेवारीपर्यंत आयोजित केला आहे. या सोहळ्यात दहा दिवस पहाटे चार ते रात्री दहा वाजेपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत आहेत. रोज पंधरा ते वीस हजार भाविकांच्या उपस्थितीने सोहळ्यात भक्तिरूपाचा अखंड स्रोत जपला जात आहे. भव्य शामियाना व नेटके नियोजन यामुळे सोहळ्याची उंची वाढली आहे. रोज पारायण, संत महात्म्य, भजन, कीर्तन होत आहे. यामुळे समाज प्रबोधनाबरोबर धार्मिक प्रबोधन होत आहे. विविध नामांकित अशा कीर्तनकारांना निमंत्रित करण्यात आले आहे. पहाटे काकड आरती, महापूजा विधी, संगीत गाथा पारायण, हरिपाठ, संतकथा, हरिकीर्तन आणि संगीत भजन असे नित्याचे कार्यक्रम होत आहेत. रोज सकाळ संध्याकाळ पंधरा ते वीस हजार भाविक महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. महाप्रसाद बनविण्यासाठी स्वयंस्फूर्तीने शेकडो हात राबत आहेत. सकाळ संध्याकाळ महाप्रसाद बनविण्यासाठी ग्रामस्थ व आचारी वर्ग निरपेक्ष भावनेने व सेवा म्हणून काम करीत आहेत. यामुळे सामाजिक व एकतेची भावना दृढ झाली आहे. सोहळ्याला पाच दिवस पूर्ण झाले असून परिसरातून लोकांची उपस्थिती वाढत चालली आहे. याबाबत बोलताना कार्याध्यक्ष शिवाजीराव वाघवेकर म्हणाले,
यात्रा निघाली की जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार भाविकांनी या शोभायात्रेमध्ये भाग घेतलेला होता आणि त्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका कार्यक्रमाच्या स्थळी विराजमान झाल्या आणि त्यापासून कार्यक्रमाच्या भव्यतेला सुरुवात झाली. दररोज काकड आरतीला हजारो महिला भाविक आरत्या घेऊन असतात. हजारो वारकरी, हजारो भाविक या काकड आरतीपासून सुरुवात होते. त्यानंतर ध्यान होतं, तुकोबारायांच्या पादुकेचा अभिषेक, जगद्गुरु तुकोबारायांची चरित्र कथा, त्याशिवाय जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेचं भजनी पारायण आणि महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तने आणि असा भव्य दिव्य सोहळा. या भव्य दिव्य सोहळ्यासाठी सकाळी जवळजवळ पाच ते सात हजार भाविक महाप्रसाद घेतात आणि संध्याकाळी पंचवीस ते तीस हजार भाविकांचा महाप्रसाद या ठिकाणी होतो. दररोज दिवसेंदिवस या सोहळ्यामध्ये अतिभव्य प्रमाणात भाविकांची वाढ होत चाललेली आहे. आणि
रामकृष्ण हरी. मी पूनम प्रमोद देसाई, ऐनापूर, तालुका गडहिंग्लज येथून आलेली आहे. आज सरवडे नगरीमध्ये संत तुकाराम जग जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा त्रिशतकोत्तरी वैकुंठ गमन सोहळा इथे साजरा होत आहे. या आणि आणि या सोहळ्यामध्ये येण्याचं भाग्य माझी मैत्रीण दीपा देशपांडेच्या माध्यमातून आदरणीय गुरुवर्य शिवाजी वाघवेकर महाराज व नवनाथ घाडगे महाराज यांच्यामुळे मला इथे लाभलं. येताना एक हुरहुर होती की या कार्यक्रमाला जावं की नको, कारण इथं कोणी ओळखीचं नव्हतं. पण इथं आले आणि इथलं जे वातावरण बघितलं, मी मी एकदम भारावून गेले. इथलं संपूर्ण जे सोहळा आहे अतिशय नियोजनबद्ध, सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत संपूर्ण कार्यक्रम कार्यक्रम असू दे, चहा नाश्ता असू दे किंवा जेवणाची व्यवस्था असू दे, प्रत्येक गोष्टीमध्ये अगदी नाविन्य आणि नियोजनबद्ध इथं हे हा सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे. इथली समिती आणि इथले गावकरी यांच्या संपूर्ण सहकार्यातून हा सोहळा भव्य दिव्य स्वरूपात इथं संपन्न होत आहे.
हा सोहळा आपल्या सरोड्यामध्ये होत आहे. हा तुकाराम महाराजांचा सदैव वैकुंठ गमन सोहळा आहे आणि या सोहळ्याचं निमित्त म्हणजे निमित्तानं ठेवलेला हा सोहळ्यात आपल्याला सेवा करण्याची संधी मला दिली मिळालेली आहे. आणि हा सोहळा की स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा मृत्यूलोकी ज- व्हावा जन्म आम्हा कशासाठी, तर हा सोहळा अनुभवता यावा यासाठी व्हावा असं यश- देवांचं मत आहे. आणि तो सोहळा मला इथं अनुभवता आला, त्यांची संत सेवा करता आली, त्याबद्दल या मंडळाचं मी ऋणी आहे.